गुन्हे मागे घ्यावात म्हणूनच केलेले आणि गॅजेट लागू व्हावात म्हणूनच. एखाद्या तोंड बंद करायसाठी सुद्धा मी म्हणू नये बा पाहुणा आहे, मग ते कोण त्याची टीम उठणार. धनंजय मुंड्यासारखी टोळी त्याजवळ, फडणवीस जवळ धनंजय मुंड्यासारखी टोळी, पैसे कमिणारी काढणारी, ती म्हणून एका दिवस की मग पाहुण्यामुळे उठला काय हो, म्हणून एखादं मला तोंड बंद करायसाठी केलं असं. मला पाहुणा रावळा काही नाही बाप, मी आई बापाला किंमत देत नाही समाजापुढं.
शेवट घेतो आणि 15 तारखेचं आपलं हे साखळी उपोषण, तुम्ही स्वतः तिथेच असणार आहे कंटिन्यू आणि बाकीचे गावं ही लोक एक गाव देणार असंच आहे ना?
हो.
15 तारखेपासून हे सगळं बेमुदत
15 तारखेपासून साखळी उपोषण सुरू होणार आणि मुंबईला सुद्धा ग्राउंड बघायला जाणार आहेत आम्ही.
केव्हा जाणार आपण हे सगळं अंदाज म्हणजे?
कारण आम्हाला आणि तारीख आम्ही उद्या परवा त्याला डिक्लेअर करतो, 2-4 दिवसात ती तारीख डिक्लेअर करतो आम्ही. कारण माझ्यासाठी गॅजेट लय महत्वाचे, माझ्यासाठी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराचं आरक्षण लय महत्वाचं आहे आणि ते शिंदे समितीकडे म्हणजे कायद्याकडे सगळे सोयरीची अंमलबजावणी महत्वाची, अंमलबजावणी सुद्धा महत्वाची.
हम साथ में है.
आणि गुन्हे हे राज्यात लाखो झालेले, जेसीबी लावली म्हणून गुन्हे दाखल केले, जेसीबी लावली म्हणून, साखळी उपोषणे केले म्हणून गुन्हे दाखल केले, मुंबईला जाताना केले, काही काही जागेवर तर काहीच नसून नुसता तोफा मजेला म्हणून केले. एका पोराने ते कमेंट टाकली, तो काय मा पाहुणा नाही. हे बहुतेक तुमच्याकडून शब्द आला याचा अर्थ मला असा दिसतोय की मा तोंड बंद करायसाठी हे केलं असावं, मुद्दाम एखादं नाव घुसळलेलं असावं पाहुण्या रावळ्याचं, म्हणून म्हणायला होईल त्याचा पाहुणा आहे म्हणून हे बोलतोय, याचा पाहुणा आहे म्हणून बोलतोय. बहुतेक आता माझा क्लिक झालं थोडंसं, आता मला माहित नाही, तुम्ही सांगितलं म्हणून माहित झालं. बहुतेक हे तोंड बंद करायचं, मग आता मी बोलायला जावं गुन्हे मागे की म्हणते त्याचा पाहुणा आहे म्हणून म्हणतोय का. 100% हे षडयंत्र सुद्धा त्या देवेंद्र फडणवीसच नाही केलं करायला लावलं दिसते इकडून. त्यांना आता याच्यात मी बी शोधत जाणार आहे.
काही अगदी आंदोलनातले आहेत आपली सगळी.
नाही, त्यांना ते आंदोलक नाही जोडायचं वाटतं, हे जोडायचं वाटतं. म्हणजे मी बोलायला लागलो की गप्प पडलो पाहिजे. आपण त्याला माहित नाही देवेंद्र फडणवीसला मी समाजापुढं आई बापांना सुद्धा जवळ केलेलं नाही, कारण लोकांना वाटू नये समाजाचं व्यासपीठावर आई बापा बसवायला लागला म्हणून त्यांना सांगितलेलं व्यासपीठाच्या खाली व्हायचं, घरी गेल्यावर मी तुमचा आहे, हे समाजाचं आहे. म्हणजे आई बापांना सुद्धा या समाजाला मायबाप म्हणून मी दूर केलेले आहे. पाहुण्या रावळ्याला तर मी जवळ सुद्धा उभं राहून देणार नाही कधी. समाज म्हणून आंदोलक म्हणून तुम्ही ज्याच्या ज्याच्यावर गुन्हे दाखल करतात, मग तसंच पाहिलं सगळं राज्यच महा पाहुणा आहे. मग आता कर होता का 302 करता मग चल जाऊन द्या, सगळेच मराठी पाहुणे आहेत. हा कोणता पाहुणा नाही दाखवा त्याच्यात कोण नाही पाहुणा. ते नाशिकून आलात तुम्ही, आहेत का नाही पाहुणे? मग आहेत का नाही गुन्हे तुमच्यावर बी? आता काय देवेंद्र फडणवीसकडे उत्तर, अख्खे मराठी राज्यातले 6 कोटी मग पाहुणे. मग आता उद्या असं म्हणणार का तुम्ही की तू ह्या पाहुण्यावर गुन्हा दाखल झाला म्हणू नको गुन्हे मागे? पुरं मराठीच पाहुणे आहेत राज्यात.
प्रत्येक जातीत आपले पाहुणेच आहेत सगळे. मग आता नातं जोडीत बसायचं का? दलितात आहेत, मुस्लिमात आहेत. एका दलितावर जर गुन्हा दाखल झाला तर दुसऱ्या दलितांना बोलायचंच नाही का? मग त्याला म्हणणार तो पाहुणा आहे म्हणून बोलू तू. मग आता असं सुरू आहे का? एखाद्या धनगर बांधावर जर गुन्हा दाखल झाला आणि एखादा धनगराचा बांधव जर ते मुद्दा उचलायला लागला, आपण म्हणणार त्याचा पाहुणा आहे देव म्हणून बोलतोय, मग त्याच्या बाजून धनगरांना उठायचंच नाही काय? एखाद्या मुस्लिम बांधवावर जर गुन्हा दाखल झाला आणि एखाद्या मुस्लिमांनी जर प्रश्न उचलला तर बाकीच्यांनी म्हणायचं मग सरकारने त्याचा पाहुणा आहे रे ते मुसलमान म्हणून ते उठलाय. म्हणजे बोलायचं असे बंद करायचे काय लोक बोलायचे आता देवेंद्र फडणवीसला? ही नवीन चाणक्य नीती काय तुझी? इथं स्थिती का भाऊ राय सांभाळून सत्ता मराठ्यांनी दिली, इर्जण टाकील आनंद करतोय.